पण ते काय झालं विषय, गाभच राहीना काय.
हा हा.
आणि मग काय करायचं काय करायचं काय करायचं, तर ते असंच आम्ही एका मेंढपाळाला विचारलं तर तो म्हणला की तो प्रत्येक ह्या गायींना तुम्ही इंजेक्शन देऊन देऊन शक्यतो एकदा राहत नाही, तर मग तुम्ही एकदा गिर क्रॉस करून बघा.
बरोबर.
आणि ती गिर क्रॉस केला की राहिली पण गाभ. आणि आता परत आपण आता इंजेक्शनावरच भरतोय. आता तुम्हाला ऍक्च्युली मी व्हॉट्सअपला उद्या सकाळी फोटो गाईचा पाठवतो.
हम्म.
म्हणजे एवढी गाय अशी काय देखणी रुबाबदार नाही, फक्त विषय एक आहे की जवळजवळ चार ते पाच लिटर दूध आपल्याला ती देती.
बरं, एक काम करा, किती वेताची गाई आहे?
आता तिचं वेत पाचवं आहे पोटातलं.
त्याला किती कालवडी झाल्या?
तिला आतापर्यंत आता ही गिरची धरून आहे ना तीन कालवडी झाल्या आणि दोन खोंड झाली,
बर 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 बर.
असं झालंय तिचं.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, काय अडचण नाही. फक्त तिला बाकी क्रॉस करू नका, बैलाकडून रेतन करा आणि माझावर आल्यानंतर आठवणीनं फोन करा.
हा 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 चालेल.
आणि अभ्या अभ्यास नसताना किंवा एखाद्यावर विश्वास नसताना खिलारबद्दल कोणताही प्रश्न कोणालाही विचारू नका.
नाही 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 शंभर टक्के.
ओके.
नाही नाही मी तुमचं ते व्हिडिओ वगैरे बघतोय. आता ऍक्च्युली ते आमच्या वडिलांनी आत्ताच फोन करायचा होता पण ते राहून गेला.
बर
आता मी पण म्हणजे काय जास्त ह्याच्यात नसतो, वडीलच घेत असतात ते गोमूत्र वगैरे. पण आता ती सातव्यात गाभ आहे, म्हणजे तिला तिचं गोमूत्र नाही घेता येणार
बर बर.
का? घेता येईल, सातवा महिना आहे तिला म्हणल्यानंतर.
नाही नाही नाही, घ्यायचं नाही, घ्यायचं नाही.
हा मग तेच जरा.
तीन महिन्याच्या आत गर्भ असेल तर गोमूत्र घ्यायचं, तीन महिन्याच्या पुढच्या गर्भाचा गोमूत्र घ्यायचा नाही.
Okay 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 okay.
हो. आपलं नाव?
हां, माझं नाव आकाश काटे,
आकाश, पूर्ण नाव सांगा.
आकाश पोपटराव काटे.
आकाश पोपटराव काटे.
हा, काटेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
आकाश.
पोपटराव काटे.
माझा नंबर कोणी दिला तुम्हाला?
मी तुमचा विशाला तुमच्या पेजला मी लाईक करतो, ते मी बरेच तुमचे सगळेच बघतोय व्हिडिओ.
काय वाटतं बघून सगळं?
नाही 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 जबरदस्त अभ्यास आहे तुमचा आणि त्यातले बारकावे. आणि मला वाटतं ते तुम्ही नव्हता का आता, मला ॲक्च्युली नाव सांगता येणार नाही, पण ते डोंगरावरती ते गोशाळेवाला जे व्हिडिओ होता का नाही, ते नाहीत का म्हणले आम्ही जवळजवळ बारा ते तेरा किलोमीटर फिरायला जातोय गाय घेऊन.
हा हा, संकल्प सिद्धी गोशाळा.
मग हा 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 तर ते मग मला असं वाटतंय म्हणजे शंभर टक्के आता आम्ही जर्शी पाळायचो, पण मी जर्शी आता आम्ही म्हणजे आम्ही काय घरगुतीच आहे खाण्यापुरतंच, पण जर्शी पूर्ण बंद करून आम्ही आता गावरानच म्हणजे गावरानच केलं. आता तीन गाय आहेत आपल्याकडे, दोन गाय आहेत मोठ्या आणि एक ती गिरचं कालवड क्रॉस झालेलं.
हा हा
अशा पद्धतीने एक रानात पण आहे गोट्यावरती, असे तीन चार गायी ठेवल्यात आणि त्यांचं दूध प्यायचं.
हा
आणि हेच जरा थोडंसं गोमूत्र पित होतो, पण त्याच्याविषयी का नाही शंभर टक्के माहिती चुकीची होती.
हा.
जवळजवळ आठव्या महिन्यापर्यंत गोमूत्र पिल्यात घरचे.
बर.
बर.
पण मग हे जी मला त्या दिवशी जी तुम्ही माहिती दिली की तिसऱ्यापर्यंत कुठल्या तरी एका व्हिडिओत तुम्ही सांगितलं की तिसऱ्या महिन्याच्या पुढच्या त्याला हे करायचं, ते आजोबा होते.
बरोबर.
मग त्यातलं म्हणलं एक तुम्हाला एक ह्या विषयावरती फोन केला पाहिजे, नाहीतर काय व्हायचं त्या सगळ्या चुकीच्या. आणि डॉक्टरांना ह्यांना विचारल्यानंतर डॉक्टर सगळे हात झाडतात की ते ते तुमच्या तुम्ही पद्धतीने बघा म्हणून. म्हणून म्हणलं ही माहितीतला माणूस पाहिला होता आणि ते तुम्ही आम्हाला सापडला.
बरोबर. बरोबर बरोबर.
आता ॲक्च्युली चुकीच्या टायमिंगला फोन केलाय, तसा बघितला तर दिवसा फोन करायला पाहिला होता, तरी सुद्धा तुम्हाला वेळ असला उद्या तर मी गाईचा फोटो पाठवून त्या गिरच्या सुद्धा कालवडीचा फोटो पाठवून जर उद्या वेळ दिला तुम्हाला तर मी उद्याच्याला तुम्हाला फोन करेल परत.
हां. तुम्ही फोन नाही केला की मी वेळ काढून फोन केलाय, त्याच्यामुळे तुम्ही वाईट मानून घेऊ नका.
हा नाही नाही ते तर आहेच की, पण विषय असा झाला की आम्ही मगाशी दोघं बरोबर होतो, ते मला दोन दिवस झालं म्हणतायत फोन लाव फोन लाव म्हणून. मी त्यांना ही माहिती तुमची दिली तर त्यांनी मला दोन दिवस झालं मला मा मागं लागले, पण हे कामाच्या ह्यानी फोन झाला नाही.
बर.
आज नेमकं मगाशी आम्ही बरोबर बसलो, मला म्हणले एकदा फोन लाव त्यांना, आणि तुम्हाला लावला पण तुम्ही ती रिसीव्ह केलं नाही.
बर. बर बर.
आणि आता मी बाहेर आलो आणि तुमचा फोन आला, असा विषय झाला.
बर बर. बर.
तर अशाच पद्धतीने आता थोडंसं गाईचा फोटो दाखवल्यानंतर आणखीन जरा तुम्हाला काय तिच्या बाबतीत आहे ते आम्हाला सांगावं अशी आमची अपेक्षा आहे.
ठीक आहे ठीक ठीक.
हा
चालेल चालेल.
चालेल, उद्याच्याला मग करतो मी फोन.
करा करा बिनधास्त करा, काय अडचण नाही.
ओ
आणि कामगिरीबद्दल प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचा मनापासून मी आभारी आहे.
हां नाही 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 welcome. नाही काही विषय, ते माहिती असणं आणि त्यातली म्हणजे खोलपर्यंत माहिती असणं ही महत्त्वाचा विषय आहे आणि ते तुम्ही करताय. आता अलीकडे काय पैशासाठी सगळेच लोक करत असतात, पण ते तुमचा ह्याच्या बाबतीतला मानस वेगळा आहे, ही शंभर टक्के दिसून येते.
बर तुम्ही
आणि ती जी एकाग्रता आहे ती कोणाकडे नसते. सगळे सगळे करायचं करायचं म्हणतात पण लय दिवस चालत नाही, पण तुम्ही शेवटपर्यंत चालवत आणलाय. मी बऱ्याच दिवसापासून तुमचं बघतोय, म्हणजे मला पण वाटायचं की ही शेवट जातंय का नाही, ही शेवट जात्यात का नाहीत, पण तुम्ही तुमचा लांबचा पल्ला आणि तीन बघून मी म्हणलं की तुम्ही शंभर टक्के हे वाहून घेतलेलं आहे, ह्यात काय तुम्ही पीएच डीच करणार, शेवटच करणार.
बर बर. हम्म, हम्म, हम्म.
हा म्हणून मला जरा थोडंसं तुमच्याकडनं माहितीच घ्यायची होती गायींसंदर्भात.
बर, म्हणजे मी जे काय करतोय ते सगळं चांगलं आहे.
नाही नाही शंभर टक्के शंभर टक्के.
बर.
आणि मी एकटाच नाही बघत, घरचे पण बघतायत, आणखीन आमचे चुलते वगैरे आहेत, त्यांना सुद्धा ह्याच्या बाबतीत हे त्यांना सुद्धा मी हजार वेळा दाखवले म्हणजे नाही का. आणि त्यातून काय होतंय माहिती आहे का, खिल्लारमधल्या जाती आपल्याला समजतात कशा पद्धतीचे आहेत, काय आहेत.
बर.
आता त्यांनी सांगितलं नव्हतं का, म्हणजे आम्ही शिंग कधी कलर करत नाही, मग ते पावसाचा वगैरे विषय मी लय बारकाईने तुमचा ऐकतो विषय.
हम्म.
मग ह्या जी गोष्टी त्या वेगवेगळ्या आपल्याला ऐकायला मिळत आहेत, नाही तर ह्या कधी कळल्याच नसते की बाबा एखाद्याला राग भरपूर आहे तर त्यांनी सांगितलं की खुराची माती तुम्ही लावा रोज आंघोळ केल्यानंतर, ह्या गोष्टी त्या अशा फिरल्याशिवाय नाहीत ना समजत, आणि त्या तुमच्या माध्यमातून समजतात.
कोणती गोष्ट परत एकदा सांगा मी सांगितलेली महत्वाचे.
नाही नाही महत्वाचं असं की म्हणजे गाईचं शिंग का
खोड खोड.
पावसाच्या संदर्भात भाऊ जास्त पाऊस पडतो आणि त्यात अजून एक शब्द काहीतरी वापरला तुम्ही, ऍक्च्युली आता ते मला आठवना, किंवा बाबा ज्या खिलारमधले जे लहान लहान आपण गोष्टी बघतोय म्हणजे हे एकदम आपल्या जीवनाशी निगडीत आहेत त्या, की आपण त्याच्यावर उपाय करू शकतो.
बर. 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 बरोबर. हा ठीक आहे, काय अडचण नाही. कधी कामामध्ये अडथळा वाटला किंवा चूक वाटली तर कळवायला पण विसरू नका.
शंभर टक्के शंभर.